नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज सतरा जून दुपारचे दीड वाजत आहेत. आज आपण सतरा आणि अठरा जून आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून दहा जून रोजी थोडंफार जो नाशिकचा उत्तर भाग आहे, जळगावचा उत्तर भाग आहे हा व्यापलेला आहे दहा जून रोजी. तसेच बुलढाणा, अकोल्याचे काही भाग इकडे यवतमाळचे आणि चंद्रपूरचे काही भाग मान्सूनने दहा जून रोजी व्यापलेले होते. तिथून पुढे मान्सूनने काय अजून प्रगती केलेली नाहीये. कारण हेच आहे की जे उत्तर भारतातून तसेच पाकिस्तानच्या आसपासून या भागातून जे कोरडं वारं सध्या जास्त वेगाने वाहत आहे, याच्यामुळे मान्सूनला पुढे जाण्यासाठी हे वा-, वारं अडवत आहे. त्याच्यामुळे मान्सून हा पुढे ढकलला जात नाहीये. तसेच वीस आणि एकवीस जूनच्या दरम्यान थोडंफार बंगालच्या उपसागरावर या भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल. वाऱ्याची दिशासुद्धा थोडीफार बदलेल. या भागातून थोडंफार पूर्व भागातून पश्चिम भागात या भागात वारं व्हायला सुरुवात होईल आणि हळूहळू जी मान्सूनची प्रगती आहे ती वीस जूनच्या पुढे होण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील जे राहिलेले भाग आहेत या भागात मान्सून अजून पण पोचलेला नाहीये, पण वीस एकवीसच्या दरम्यान हा मान्सून विदर्भात सुद्धा पुढे जाण्याचा, विदर्भाच्या पुढे जाण्याचा अंदाज राहील. त्यानंतर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे पश्चिम बंगालपासून इकडे आंध्र प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन, तसेच याच भागातून दिल्लीपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. पश्चिम बंगालच्या पश्चिम भागात थोडीफार एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. तसेच चक्राकार हवेची स्थिती गुजरातच्या पश्चिम भागात सुद्धा एक सक्रिय आहे. आणि आपल्या राज्यात सध्या आसपास अरबी समुद्रावर किंवा राज्याच्या आसपास कोणतीही सिस्टीम सक्रिय नसल्यामुळे मान्सून हा कमजोर झालेला आहे. हा जो आता पाऊस पडत आहे हा सार्वत्रिक असा नाहीये, सर्वदूर असा हा पाऊस नाहीये. जो पाऊस पडतोय आता तो तुरळक ठिकाणीच पडतोय, एका गावात असतोय तर दुसऱ्या गावात पाऊस नसतोय, अशा प्रकारचा पाऊस सध्या सक्रिय आहे. कारण हेच आहे की सिस्टीम आजूबाजूला आपल्या राज्याच्या कोणती सक्रिय नाही. अरबी समुद्रावर सध्या कोणती सिस्टीम सक्रिय नाही, त्याच्यामुळे सर्वदूर पाऊस हा सक्रिय नाहीये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं की तेवीस जूनच्या दरम्यान अरब अरबी समुद्रावर थोडीफार ॲक्टिव्हिटी वाढेल, त्याच्यामुळे सर्वदूर पाऊस थोडंफार कोकण किनारपट्टीवर, दक्षिण महाराष्ट्रात तेवीस चोवीस जूनच्या पुढे सक्रिय होण्याचा अंदाज राहील. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा सतरा जूनचा जिल्हावाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर तालुकावाईज आणि त्याच्यानंतर अठरा जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता जरा जास्त दिसत आहे ती सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याचा पूर्व भाग, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत, बीड, परभणी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी मेघगर्जनेसह आजसाठी सक्रिय राहतील. तसेच कोल्हापूरचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, पुणे पश्चिम भाग या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी राहील. इकडे पालघरपासून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई हे जे सर्व जिल्हे आहेत या या पट्ट्यातून सकाळच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी किंवा उद्यासाठी सुद्धा राहील. तसेच नाशिक, जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज तुरळक ठिकाणी राहील. व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. याच्यानंतर गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. अमरावती जिल्ह्यात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज विदर्भात आज सुद्धा राहील. व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी व्याप्ती थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. तर हा झाला आजचा जिल्हावाईज हवामान अंदाज सतरा जूनचा. त्याच्यानंतर तालुका वाईज आजचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर इकडे नाशिक जिल्ह्यात मालेगाव, देवला, सटाणा, कळवण, चंदवड, नंदगाव, येवला, निफाड हा जो सर्व पट्टा आहे, सुरगणा या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोड, फुलंबरी, खुलदाबाद, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. नगर जिल्ह्यात कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, नेवसा तसेच श्रीरामपूर, राहुरी या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठीच आजसाठी दिसत आहे. तसेच पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर, दौंड, सासवड, जेजुरी, वाल्हा, पुणे सिटी, हवेली, शिरूर हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी आज सक्रिय राहतील. सातारा जिल्ह्यात फलटण, माण, खटाव, कराड, सातारा तसेच कोरेगाव, खंडाळा तालुका या पट्ट्यातून आज मेघगर्जनेसह पावसाच्या सरी आजसाठी सतरा जूनसाठी राहतील. सात सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, तासगाव, विटा, खानापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस, पंढरपूर, सांगोला, माढा, मोहोळ, करमाळा तसेच धाराशिव जिल्ह्यात भूम, परंदा, वाशी, कळंब, धाराशिव, बीड जिल्ह्यात शिरूर, आष्टी, पतोडा, बीड, गेवराई तसेच वाधानी, धरूर, परली, अंबेजोगाई, कैज हा जो सर्व पट्टा आहे या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. लातूर जिल्ह्यात अहमदापूर, राणापूर, चकूर, जळकोट, उदगीर, शिरूर, देवणी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. बुलढाणा जिल्ह्यात जाफराबाद, मेहकर, देव देऊळगाव राजा, बदनापूर, रिसोड, सेनगाव, हिंगोली, कलामनुरी तसेच औंध, मुहुर, किनवट, नांदेड जिल्ह्यात उमरी, धर्माबाद, लोणा, नांदेड, बिलोली हा जो सर्व हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील. यानंतर गडचिरोली जिल्ह्यात भामरागड, इटापट्टली, अहेरी, सिरोंचा तसेच चामोर्शी, पोंभुर्णा, धनोरा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी आज राहील. चंद्रपूर जिल्ह्यात भद्रा भद्रावती, मूळ, तसेच चिमूर, नागभीड, वरोरा, ब्रह्मपुरी या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. यवतमाळ जिल्ह्यात जारीजमानी, वणी, कालापूर, अर्नी, डिग्रस, नेर हे जे सर्व तालुके आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. अमरावती जिल्ह्यात धरणी, वरुद, अचलपूर, चिखलदरा, मोर्शी, चंदनबाजार, सुर्जी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी जास्त दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून असं काय नाही की सार्वत्रिक असा पाऊस होईल, सर्व दूर दूर सर्वदूर असा पाऊस असेल असं काय नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस सक्रिय होऊ शकतो आणि जास्त वेळासाठी सुद्धा नसेल, पण पावसाची तीव्रता जरा जास्त वाटत आहे. ज्या भागात पडेल त्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर हा झाला सतरा जूनचा तालुका वाईज आणि जिल्हा वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा अठरा जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड, जालना, हिंगोली, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी राहतील. सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अमरावती या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासाठी तुरळक ठिकाणी राहील. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. धुळे, नंदुरबार विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत उद्या सकाळी किंवा पहाटेच्या वेळी हलक्या मध्यम पावसाचा किनारपट्टीवर अंदाज आहे. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे, पण थोड्याफार क्षेत्रासाठी हलका मध्यम पाऊस उद्या सकाळसाठी होऊ शकतो. तर हा होता आजचा आणि उद्याचा सतरा आणि अठरा जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.